बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळं वाल्मिक कराड हे नाव सध्या महाराष्ट्रात खूप गाजू लागलंय. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या बीडच्या या डॉनवर दोन कोटी रुपयांच्या खंडणीचा आरोप असून कुठं ना कुठं संतोष देशमुख प्रकरणाशी त्यांची लिंक असल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचं डी एम अर्थात मंत्री dhananjaymunde यांच्याशीही जवळचं कनेक्शन असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखी काही दिवसात आणखीनच चिघळण्याचे चिन्ह पाहायला मिळतात. या पार्श्वभूमीवर संतोष देशमुखांची हत्या, वाल्मिक कराडचा रोल, त्याचा घरगड्यापासून गुन्हेगारीपर्यंतचा प्रवास आणि डी एम कनेक्शन याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची मागच्या नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर या घटनेचे एक एक धागेदोरे उलगडायला सुरुवात झाली. त्यात ज्यांची नाव पुढं आली त्यातलं मुख्य नाव म्हणजे वाल्मिक कराड. बीडमधले जमिनी हडपण्याचे प्रकार असोत वा पवनचक्कीसारख्या प्रकल्पातून केली जाणारी खंडणी वसुली असो, यात वाल्मिक कराड अवतीभोवती दिसतोच. या वाल्मिक कराडचा इतिहास अंगावर काटा आणणार आहे. नव्वदच्या दशकात दहावीपर्यंत शिक्षण करून वाल्मिक कराड परळीत आले. त्यांनी सुरुवातीला परळीमध्ये छोटंसं गणपती मंडळ स्थापन केलं. त्यातून मित्र जोडले, कार्यकर्त्यांची टीम तयार झाली. त्यानंतर या मंडळाला छोटे मोठे राजकारणी भेट देऊ लागले. याच काळात गोपीनाथ मुंडे यांचे नाव राज्याच्या राजकारणात आघाडीवर होते. मुंडे यांचाही वाल्मिक कराडशी संपर्क आला. त्यानंतर तो मुंडेंची छोटी मोठी कामे करत असे. विश्वास बसल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी घरगडी म्हणून त्याची नियुक्ती केली. हळूहळू त्याच्यावर बाहेरची कामे सोपवण्यात आली. तिथून वाल्मिक कराडची कॉलर टाईट झाली. कार्यकर्त्यांची, पक्षाची कामे तो करायचा. पंच्याण्णवच्या काळात परळीतील एका स्थानिक निवडणुकीत गोंधळ झाला. त्यावेळी पोलिसांच्या फायरिंगमध्ये वाल्मिक कराडच्या पायाला गोळी लागली. मात्र तेव्हापासून मुंडेंचा तो खास झाला. जवळपास सगळी राजकीय कामे तो करायचा. मुंडेंनीही त्याला त्याच्या कामाचा मोबदला दिला, आर्थिक बस्तान बसवून दिलं. असं असलं तरी राजकीयदृष्ट्या एका मर्यादेपलीकडे त्याला नेऊन ठेवणे गोपीनाथ मुंडेंना पसंत नव्हते. याच दरम्यान मुंडेंचे बंधू पंडित अण्णांशी वाल्मिक कराडची ओळख झाली. ती दिवसेंदिवस घट्ट होत गेली. त्यातूनच दोन हजार एकमध्ये पंडित अण्णांनी गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात जाऊन त्याला परळीचं नगराध्यक्ष केलं. पुढं धनंजय मुंडे यांच्याही तो जवळ गेला. त्यातून वाल्मिकी हा धनंजय मुंडेंचा जिगरी दोस्त बनला असं म्हणतात. मधल्या काळात धनंजय व गोपीनाथ मुंडे यांच्यात फिसकटले. धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीची वाट धरली तर पंकजा मुंडे याही राजकारणात आल्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांच्याकरिता वाल्मिक कराडनं जीवाचं रान केलं. या निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. खरं तर अनेक बेकायदेशीर कामांशी वाल्मिक कराडचं कनेक्शन असल्याचं दिसतं.
बीडमधला थर्मल प्लांट किंग म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. खंडणी वसूल करणं हा त्याचा डाव्या हाताचा मळ असल्याचं सांगितलं जातं. शेतकऱ्याच्या जमिनी हडप करत बळीराजाचाही या वाल्मिक कराडनं अनेकदा बळी घेतल्याची उदाहरणं दिली जातात. मागच्या काही दिवसांपासून वाल्मिक कराडचे काळे कारनामे, त्याचा रक्तरंजित इतिहास महाराष्ट्रातील जनतेसमोर येऊ लागलाय. सामाजिक कार्यकर्त्या anjalidamania यांनी dhananjaymunde आणि वाल्मिक कराड यांच्या नावावर असलेल्या जमिनीचा पुरावाच सादर केलाय. या संदर्भातील सातबारे उतारे शेअर केलेत. यामध्ये या दोघांच्या नावावर अठ्ठ्याऐंशी एकर जमीन एकत्रित असल्याचं दिसतंय. एकट्या परळीमध्येच वाल्मिक कराड यांच्या नावावर तेवीस गुन्हे दाखल असल्याची माहिती पुढे आली. हवेत गोळीबार केल्याचा धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्याचाही एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या प्रकरणीही गुन्हा दाखल करण्यात आला असून या फड नावाच्या कार्यकर्त्याचाही वाल्मिक कराडशी दोस्ताना असल्याचं सांगण्यात येतं. मध्यंतरी मंत्री पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराडशिवाय धनंजयचं पाणी हलत नाही असं म्हटलं होतं. त्या अर्थी वाल्मिक कराड हा धनुभाऊंचा राईट हँडच ठरतो. मात्र बीडच्या या डॉनमुळंच डी एम सध्या गोत्यात आलेले दिसतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आका कोण हे शोधा असं सांगत ज्येष्ठ नेते सुरेश धस यांनी थेट वाल्मिक कराड आणि डी एमकडं बोट दाखवलंय. धनंजय मुंडेंना कोणत्याही परिस्थितीत पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणीही त्यांनी केली. तर Maratha समाजामध्येही यावरून संतापाची लाट असून धनुभाऊंच्या अडचणी वाढताना दिसतात. लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये वंजारी विरुद्ध Maratha असा जाहीर वाद पाहायला मिळाला होता. आता या प्रकरणातही वाल्मिक कराड आणि डी एम यांचं कनेक्शन असल्याचा संशय Maratha समाज बांधवांमध्ये दिसतो. मसाजोग प्रकरणातील मुख्य आरोपी अजूनही फरारच आहेत. त्यात हे प्रकरण पार दिल्लीपर्यंत पोहोचलंय. या ना त्या माध्यमातून राज्य सरकारमधील मंत्र्यांची नावं त्यात गोवली गेलेत. याचा सरकारच्या प्रतिमेवर प्रतिकूल परिणाम होणं स्वाभाविकच आहे. हे बघता हे प्रकरण आणखी चिघळलं तर धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढलं जाऊ शकतं अशाही चर्चा आहेत. तसं पाहिलं तर वाल्मिक कराड यांना आजवर डी एमसाठी धन धनाधन असंच काम केलंय, पण आता हीच दोस्ती धनुभाऊला नडू शकते असं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं, काय होईल? बीडच्या डॉनमुळे डी एमचं मंत्रिपद जाईल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.